उन्हाळा म्हटलं की घराघरामध्ये कैऱ्या आणले जातात आणि कैऱ्याचे वेगवेगळे चटपटीत पदार्थ केले जातात. त्यामधला एक पदार्थ सगळ्या घरात होणारा तो म्हणजे कैरीचा तक्कू. आज आपण साध्या सोप्या पद्धतीने कसं बनवायचं ते पाहूया. मराठवाड्यामध्ये बऱ्याच घरामध्ये हा पदार्थ हमखास केला जातो. तर इथे मी घेतलेला आहे दोन तोतापुरी कैरी. तर या ठिकाणी साधारण दहा मिनटं हे पाण्यामध्ये ठेवून घेतलेलं होतं, स्वच्छ धुवून पुसून आता याला किसून घ्यायचं आहे. तर किसणीचा जो जाड भाग असतो म्हणजे जाड किसणी असतो त्याने आपल्याला किसून घ्यायचं आहे. तर कैरी जी आहे आडव्या भागाने खिसायची म्हणजे खीस जे आहे लांब लांब पडतो. तर या ठिकाणी या पद्धतीने सगळं किसून घ्यायचं आहे. वरचं देठाकडचा भाग जो आहे तर कट करून घ्यायचं, मग आता छान असं खिसून घ्यायचं. तर दोन्ही कैऱ्या या पद्धतीने मी इथे किसून घेतलेलं आहे. तर इथे आपलं किस तयार झालेलं आहे. यामधली जी कोय असते ते फेकून न देता तुम्ही त्याचं पन्ह करून पिऊ शकता. तर या ठिकाणी आता आपलं हे कैरीचा किस तयार झालेला आहे. आता यामध्ये पावडर मसाले टाकूया. त्यासाठी इथे मी दोन चमचे लाल मिरची पावडर टाकून घेतलेला आहे आणि अर्धा चमचा भाजलेले जिऱ्याची पूड आणि अर्धा चमचा हळद आणि त्याचबरोबर यामध्ये चवीपुरतं मीठ म्हणजेच एक चमचा भरून मी इथे मी मीठ टाकून घेतलेलं आहे. सोबतच यामध्ये कैरीचा आंबटपणा बॅलन्स होण्यासाठी दोन चमचे साखरसुद्धा टाकून घेतलेला आहे. त्यासोबत आता फोडणीचं तेल तयार करून घेऊया. तर इथे मी तेल साधारण एक सहा ते सात चमचे गरम करायला ठेवलेलं होतं. त्यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं, अर्धा चमचा मेथीदाणा आणि भरपूर असे लसणाच्या पाकळ्या बारीक कट करून घेतलेल्या यामध्ये टाकून घेतलेला आहे. आणि आता हे सगळं छान असं हलकंसं रंग चेंज होईपर्यंत परतून घ्यायचं. तुम्हाला जास्तीचं लालसर आवडत असेल तर त्यानुसार तुम्ही लसूण परतून घेऊ शकता. आणि त्यासोबत यामध्ये अर्धा चमचा इतकं हिंग टाकून घेतलेलं आहे. आता हे फोडणी आपल्याला थोडंसं थंड करायचं आहे, त्यानंतर आपल्याला कैरीवर टाकून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी पावडर मसाले आपण कैरीवर टाकून घेतलेलं होतं, मिक्स करून घेऊया. तर कैरीवर जेव्हा आपण हे सगळं मिक्स केल्यानंतर लगेचच गरम असं तेल टाकताल तर गरम तेल असेल तर हे जे कैरीचा खीस आहे लवकर खराब होतो. आणि त्याचबरोबर यामध्ये आपण लाल मिरची पावडर टाकलेली आहे ते सुद्धा काळपट पडू शकतो. त्यासाठी थोडंसं थंड करायचं, त्यानंतरच आपल्याला यामध्ये फोडणीचं तेल टाकून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी हे सगळं छान व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. या ठिकाणी हवं तर तुम्ही तिखट मीठ बॅलन्स करण्यासाठी चव बघून टाकू शकता. आता हे सगळं यावर टाकून घेतलेलं आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे. एखादी काचेची बरणी किंवा प्लास्टिकची बरणी स्वच्छ धुवून पुसून त्यामध्ये हे भरून ठेवायचं. दोन दिवस फ्रीजच्या बाहेर राहते आणि त्याचबरोबर फ्रीजमध्ये जर ठेवताल तर सात ते आठ दिवस खराब होत नाही. मस्त तोंडी लावण्यासाठी, चपातीसोबत खाण्यासाठी, भाकरीसोबत खाण्यासाठी, भातासोबत खाण्यासाठी, नाश्त्याच्या भरपूर पदार्थासोबत तोंडी लावण्यासाठी हे तोक्कू तुम्ही ट्राय करू शकता. तर हा पदार्थ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. अशाच मस्त नवनवीन रेसिपीजमध्ये.